नमस्कार मंडळी, माझे नाव आहे पायल आणि आज आपण बनवणार आहोत घरगुती स्टाईल चिकन मसाला. चिकन मसाला बनवण्यासाठी चार मोठे पातळ चिरलेले कांदे, दोन टोमॅटो बारीक चिरलेले आणि दोन चमचे आलं लसूण पेस्ट, अर्धा किलो फ्रेश चिकन धुवून घेतलेले आहे. मॅरिनेशनसाठी तीन चमचे घरगुती मसाला, दोन चमचे कश्मीरी लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा हळद, दोन चमचा मीठ आणि दोन चमचे दही घेतलेले आहे. हे गरम मसाले घेतलेले आहे, चार पाच काळी मिरी, तीन लवंगा, एक दगडफूल, जावित्री, एक चक्रफूल, पाव चमचा जिरे, दोन तमालपत्रे, एक लाल सुकी मिरची, दालचिनीचा तुकडा आणि एक मोठी विलायची. गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. आता आपण चिकन मॅरिनेशन करून घेऊया. चिकनला मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. सर्व मसाले त्याच्यामध्ये मिक्स करूया. दही, मी सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा ह्याच्यामध्ये मी तेल ॲड करते. तेलाने मसाले चांगले पीसेसला चिटकतात आणि आपलं मॅरिनेशन पण छान होतं. आपले चिकन मॅरिनेशन करून झालेले आहे. याला आपण एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूया, जे चिकन छान मुरेल आणि त्याला आपल्या चिकनला चवही फार छान लागते. तुम्ही पाहू शकता चिकन आपले एक तास छान मॅरिनेट झालेले आहे. चला तर मंडळी, आता आपण घरगुती स्टाईल चिकन मसाला बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी प्रथम मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झालेले आहे. ह्याच्यामध्ये सर्व गरम मसाले आपण फ्राय करून घेऊया हलकेसे. मसाले फ्राय झाल्यानंतर कांदा फार फ्राय करूया. कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचे आहे, त्याच्याने कांदा आपला लवकर फ्राय होतो. सर्व मिक्स करून ह्याच्यावरती झाकण ठेवूया. एक पाच मिनिटं कांदा चांगला बारीक गॅसवरती आपण शिजून घेऊया. पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण कांदा चेक करूया. बघू शकता तुम्ही, कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे.
आपल्याला अजून याला दोन ते तीन मिनटं कां अजून मऊ होईपर्यंत शिजवावा लागेल. ह्याला पुन्हा मी मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनटं गॅस बंद करून झाकण ठेवून शिजवून घेऊया. आपण चेक करूया. हां, कांदा छान शिजलेला आहे, कलर पण छान गोल्डन ब्राऊन आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया आणि पुन्हा पाच मिनिटासाठी आपण टोमॅटो शिजायला ठेवूया झा आणि याच्यावरती झाकण ठेवूया. तर आपण चेक करूया. बघू शकता टोमॅटो छान मऊ शिजलेला आहे. ह्याला छान मिक्स करून घेतो. आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करूया आणि ह्याला पण छान फ्राय करून घेऊया. आलं लसूण पेस्ट छान शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये आपलं मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करूया आणि याला छान मिक्स करून घेऊया. चिकन छान मिक्स करून झालेलं आहे. ह्याला आपल्याला चिकनला पाणी सुटेपर्यंत झाकण ठेवून शिजू देऊया त्याला. आता आपण चेक करूया. हां, पाहू शकता तुम्ही चिकनला छान पाणी सुटलेले आहे. ह्याला आपण मिक्स करून घेऊया. आता हे पाणी छान सुकेपर्यंत आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवावे ठेवायचे आहे आणि गॅस बारीकच असू द्या, बारीक गॅसवरच आपल्याला शिजवायचं. तर आपण चिकन चेक करूया. बघू शकता तुम्ही चिकनला पाणी पण छान सुटलेले आहे आणि वासही खूप छान येतोय त्याचा. बघा सर्व पाणी पण आटलेलं आहे याचं. वा, आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करूया. ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करूया.
हां, आपले चिकन वाफेमध्ये अर्धे तर शिजलेले आहे. आता मी यात एक दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. बाकी चिकन आता ह्या पाण्यामध्ये शिजेल. तुम्ही कन्सिस्टन्सी तुमच्यानुसार ॲडजस्ट करू शकता. आणि हे पाणी अजून आटेल, म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे ती अजून थोडी घट्ट होईल, त्यामुळे पाणी थोडं जास्तच टाकलेलं आहे चिकन शिजण्यासाठी. बघू शकता तुम्ही. तर आपण चिकन चेक करूया. वा, छान सुगंध येत आहे. पण चिकन शिजले का एकदा चेक करूया. मी एका प्लेटमध्ये घेते. पण पाहू शकता आपले चिकन एकदम छान सॉफ्ट झालेले आहे, पण परफेक्ट शिजलेले आहे. आपण कसुरी मेथी ॲड करूया. मिक्स करून घेते. आपले चिकन रेडी आहे. आता आपण याला कोथिंबीरीने गार्निशिंग करून घेऊया. घरगुती स्टाईल चिकन मसाला रेडी आहे. घरगुती चिकन मसाला ही रेसिपी तुम्ही चपाती, फुलके, नान किंवा राईस बरोबर ट्राय करू शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.